मामाची मुलगी आणि मी एकाच अंथरुणावर, तिला गच्चीवर रात्रभर. उन्हाळ्यात झोपायला रोज पण आम्ही गच्चीवर जात होतो. मामाची मुलगी आणि मी एकाच अंथरुणावर असत. मग एक दिवस तिला. नमस्कार मित्रांनो, मी विकी. दरवर्षी उन्हाळ्यात सुट्टीमध्ये मामाकडे जायची खूपच हौस राहते. मी तर दहावीपर्यंत मामाकडे जात होतो, पण आता मला जावं वाटत नव्हतं, कारण मी आता मोठा झालो होतो. पण मला मामा बोलवत असे. मी आता कॉलेजमध्ये होतो आणि माझ्या मामाची मुलगी राणी पण कॉलेजच्या पहिल्या वर्षात होती. माझ्या मामाला एक मुलगा पण होता, पण तो लहान होता. राणी आणि माझ्या वयात पाच सहा वर्षाचे अंतर होते. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी उन्हाळ्यात मामाकडे जात असे. मामाची मुलगी राणी आणि मी लहानपणी खूप खेळ खेळायचो. आमचा एक फेमस खेळ होता लहानपणी नवरा बायकोचा. मग मी राणीचा नवरा बनत असे आणि ती माझी बायको. आम्ही असा खेळ खेळायचो. एक छोटे घर आणि चार पाच जण असायचे खेळामध्ये. मग मी मामाच्या मुलीचा नवरा बनत असे आणि खेळ संपला की घरी गेल्यावर पण आमचं असंच सुरू असत. खेळ संपला तरी आम्ही नवरा बायकोच राहायचो. आम्ही बघत असे की मामा मामी एकटे असल्यावर काय करतात. मी एकदा बघितले की मामा आणि मामी त्यांच्या खोलीमध्ये होते. मामाला वाटलं की मी आणि राणी बाहेर खेळत आहे. आम्ही अचानक घरी आलो आणि मामा मामीला बघितले. नंतर आम्ही ते ध्यानात ठेवले. मी राणीला बोललो, हे बघ नवरा बायको असे पण आम्ही लहान असताना असं काही करायचो. नंतर आम्ही मोठे होत गेलो आणि आमच्यामध्ये अजून पण तो खेळ नवरा बायको चालत असे. दहावी नंतर मी मामाकडे गेलोच नाही. राणी आणि मी आता दोन तीन वर्षे झाले होते भेटलो नव्हतो, कारण ती अभ्यासात खूप हुशार होती, त्यामुळे ती कुठेच जात नसे. मी पण मामाकडे गेलो नाही. नंतर मला मामाने बोलावले, पण मला आता मामाच्या घरी जाऊ वाटत नव्हते, पण मी गेलो. मला मामाचा मुलगा ओळखत पण नव्हता, कारण तो जेव्हा लहान होता तेव्हा मी मामाकडे आलो होतो. आता तर तो दहा अकरा वर्षाचा झाला होता. मी आता मामाची मुलगी राणीला भेटायला खूप उत्सुक झालो होतो, कारण राणीला पण मी तीन वर्षापासून बघितले नव्हते.
थोड्या वेळाने राणी घरी आली. मी राणीकडे बघितले आणि तिला बघतच राहिलो. राणी गुलाबी ड्रेसमध्ये होती. ती अशी दिसत होती की सकाळी सकाळी गुलाबी गुलाबाची कळी उमलून फुल खुल खुलले. राणी एवढी सुंदर दिसत होती. माझी नजर तर तिच्यावरून हटत नव्हती. मी तर तिला निहारू लागलो. तिचे गुलाबी ओठ, चेहरा एकदम चमचम करत होता. राणी मला बघताच म्हणाली, विकी तू कधी आला? मी म्हणालो, आत्ताच आलो. राणी, किती दिवसांनी भेटतो आपण, तू का आला नाही अगोदर? मी मनात म्हणालो, किती मूर्ख आहे मी, एवढ्या दिवस आलो नाही. राणी तर एवढी छान दिसत होती, मला तर समजत नव्हते की तिला काय बोलावं आणि काय नाही. मी फक्त तिला बघत होतो. ती बोलत होती आणि मी ऐकत होतो. माझ्या तोंडून एक शब्द पण बाहेर येत नव्हता. माझी नजर फक्त तिच्यावर होती. रात्री रात्री मला राणी मला म्हणाली, ए विकी बोल ना काही, फक्त बघत राहशील का मला? मी मग भानावर आलो. राणीने मला तिची रूम दाखवला दाखवायला रूममध्ये नेले. मी अजून पण ती अजून पण बोलत होती आणि मी तिला फक्त बघत होतो. राणी मला म्हणाली, तू बोलत का नाही, फक्त बघतो? मी म्हणालो, राणी तू एवढी सुंदर झाली, आता माझी नजर हटत नाही तुझ्यावरून. नवरा बायको बनत असे. तिला आठवलं आणि ती हसली. मला म्हणाली, हो आठवलं की किती छान होतं ते लहानपणी. मी राणीला म्हणालो, मी आता पण तुला माझी बायको मानतो राणी. राणी म्हणाली, हो अच्छा चल आपण जेवण वगैरे करू आणि नंतर बोलू. राणीने बोलायचं टाळलं आणि आम्ही जेवायला गेलो. उन्हाळ्याचे दिवस होते. मामा मामी गच्चीवर जात नसे. मला तर गावाकडे सवय होती गच्चीवर झोपायची. मला तर एक दोन दिवस झोप आली नाही. नंतर मला राणी म्हणाली, आपण गच्चीवर जाऊया झोपायला. मी म्हणालो, हो मला पण झोप येत नाही खाली, चल जाऊ आपण. रात्री राणीने अंथरूण गच्चीवर नेऊन टाकले. मामा आणि मामी त्यांच्या खोलीमध्ये झोपले. मामाचा मुलगा पण त्यांच्याजवळच झोपत असे.
मी गच्चीवर गेलो. तिथे एकच अंथरूण होते. मी तिथे झोपलो. नंतर राणी वरती आली. मी राणीला म्हणालो, तुला अंथरूण नाही आणलं का? राणी मला न बोलताच एकाच अंथरुणावर आली. मला म्हणाली, एकच अंथरूण दोघांसाठी आहे. राणी आणि मी एकाच अंथरुणावर होतो. थोड्या वेळाने आम्ही लहानपणीच आठवलं आठवलं. नंतर मी तिला त्याबद्दल विचारले. राणी मला काही न बोलताच नंतर ती हो म्हणाली. आता मी आणि राणी दोघेच गच्चीवर होतो. मग राणी आणि मी गच्चीवर. आम्हाला तर समजले नाही सकाळ कधी झाली, कारण रात्रभर. राणी लगेच उठून खाली गेली. मी थोड्या वेळाने खाली आलो. आता तर मामाची मुलगी आणि मी रोज पण गच्चीवर जात असे. मामाला माहीत नव्हतं, कारण जेव्हा मामा झोपत असे तेव्हा आम्ही जात होतो आणि एकाच अंथरुणावर. आता उन्हाळा संपत आला होता. मी गावी जाणार हे राणीला कळाले. ती खूप नाराज झाली होती. मी माझ्या गावी आलो. मला तर करमत नव्हते. मला रोज पण मामाच्या मुलीची आठवण येत होती. तिला पण माझी आठवण येत असे. नंतर आम्ही फोनवर बोलायचो. राणी मला म्हणत की तिला भेटावंसं वाटतं मला. मग मी कधी कधी मामाच्या घरी जात असे. मामाला नंतर कळाले की राणी आणि मी आमच्यामध्ये ते सर्व आहे. नंतर मामाने ठरवलं की आमचं लग्न करायचं, पण माझे वडील तयार नव्हते, कारण त्यांनी माझ्यासाठी दुसरी मुलगी शोधली होती. नंतर मामाने माझी वाट बघितली एक दोन वर्ष. नंतर त्यांनी राणीचे लग्न दुसरीकडे लावून दिले. माझे लग्न पण झाले नंतर. आता कधी तर मी मामाकडे जात नव्हतो, कारण मामा माझ्यावर नाराज होते. अजून पण मी मी आणि राणी फोनवर बोलत असतो आणि कधी कधी तर आमची भेट पण होत होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.